हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला सगळ्यांना आपल्या स्वामी समर्थ महाराजांची जेवढी होईल तेवढी सेवा करायची आहे. बघा, सेवेला काहीच पर्याय नाही, कारण आपल्या महाराजांनी आपल्याला इतकं दिलं आहे, इतकं दिलं आहे, आपल्याला फक्त एवढीशी सेवा करायची आहे, काहीच करायचं नाही. आपल्या महाराजांसाठी आपल्याला एवढंच करायचं आहे. तुम्ही विचार करा, म्हणजे आपल्याला जी व्यक्ती काहीतरी देते, आता बघा आपल्या आईवडिलांनी आपल्याला काहीतरी दिलं, आता लहान मुलं असतं बघा, तर आईने काहीतरी दिलं तर मूल किती खुश होतो बघा, त्याला किती आनंद होतो, माझ्या आईने मला ही वस्तू दिली. तर तसंच महाराजांना सुद्धा वाटत असेल की नाही, जर आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं या दिवशी, ते काही म्हणत नाही की माझी तू इतकी सेवा कर, तितकी सेवा कर तरच मी तुला त्याचं फळ देईन, असं काहीच नाही. महारा-, महाराजांनी असं काहीच म्हटलं नाही की जो माझी खूप जास्त सेवा करेल मी त्याला देईन, असं काहीच नाही. जो कमी सेवा करेल ना त्याला सुद्धा महाराज देणार आहेत. परंतु आपला भाव आहे, आपल्याला करायचे आहे, आपल्याला आपल्या महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सेवेला अजिबात चुकायचं नाही. महाराजांनी आपल्याला इतकं दिलंय ना, तर आपल्याला त्यांची सेवा करायचीच आहे. स्वामी समर्थ महाराज ही अतिशय आवडीची आणि खूप छान, म्हणजे माझी तर खूप आवडीची सेवा आहे ही, म्हणजे मी दरवर्षी करत असते, तर तुम्ही करावं असं मला वाटतं. तर स्वामी चरित्र सारामृत इतका सुंदर ग्रंथ आहे स्वामींचा, म्हणजे तो जेव्हा आपण पठण करायला सुरुवात करतो ना, तर तेव्हा म्हणजे मनाला इतकं छान वाटतं, म्हणजे कुठे तो ग्रंथ सुरू होतो आणि कुठे संपतो. एकवीस अध्याय त्यात आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल जे पठण करत असेल, ज्यांना नाही माहिती त्यांना मी सांगते. तर एकवीस अध्याय पठण करायला फक्त मोजून चाळीस ते पन्नास मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही, कारण इतका सुंदर ग्रंथ आहे ना. पहिला अध्याय सुरू झाला की एकवीसवा अध्याय कधी येतो ना काहीच कळत नाही आपल्याला. त्याचे बोलच इतके आणि एकदम साध्या सोप्या भाषेत दिलेला आहे, तर सगळ्यांनी त्याचं पठण करायचं आहे. तर तो ग्रंथ गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला कशा पद्धतीने पठण करायचं आहे, पिरियड्स आले, सूतक विटाळ असेल तर काय करायचं, तर यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे जे म्हणजे नोटिफिकेशनचं जे बटन असतं त्याला प्रेस करा, म्हणजे माझा जो नवीन व्हिडिओ येतो तर तो तुम्ही बघू शकणार. कारण माझा एक पर्टिक्युलर टाईम नाही आहे, मी कसं व्हिडिओ कधी सकाळी टाकते, कधी दुपारी, कधी सायंकाळी, कधी रात्री टाकते. म्हणजे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती असेल, जे नवीन असेल त्यांना नाही माहिती असेल, म्हणून तुम्ही नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच तो तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे ना, स्वामींचा आत्मा आहे, स्वामींचं जीवन आहे, इतका सुंदर आहे. तर आपल्याला त्या ग्रंथाचं पठण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत हा बघा, हा तो ग्रंथ आहे.
इतका सुंदर ग्रंथ आहे ना, बापरे. म्हणजे प्रत्येक गुरुपौर्णिमेला ही सेवा व्हायलाच पाहिजे आपल्या स्वामींची. जो स्वामी भक्त असेल ना तो ही सेवा नक्की करेल आणि करून बघा, इतका सुंदर ग्रंथ आहे. एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायला काहीच वेळ लागणार नाही. स्वामींची खूप छान सेवा आहे. तर मी तुम्हाला का सांगते, कारण कसं असतं ना की आपण स्वामी सेवेत येतो तर बरेच जण तीन तीन अध्याय दररोज पठण करत असतात. बऱ्याच जणांना वाटतं आम्ही तीन तीन अध्याय पठण करतो, मग आता याची काय गरज आहे, तर एकवीस अध्याय का पठण करायचे, म्हणजे फक्त गुरुपौर्णिमेला तुम्हाला याचं पठण करायचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की मग काय गरज आहे ना, आपण म्हणजे महिन्याचे चार पारायण होतात होतात परंतु हा दिवस आपल्या गुरूंना समर्पित आहे की नाही, तर आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे ना, तर एक ग्रंथाचं पठण व्हायलाच पाहिजे ना. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे आता या ग्रंथाचं पठण माझ्याने आता एवढी बैठक होणं, आता बरेच काय होतं की म्हणजे बरेच वयस्कर मंडळी असतात तर त्यांना काय होतं बसायचा त्रास होतो, तर ते पण तुम्ही करू शकता. तुम्ही एक स्टूल घ्या किंवा चेअर घ्या, चेअरवर बसून करा. फक्त तुम्हाला याचं पठण करत असताना स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही आत्ताच घेऊन या. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असणं गरजेचं आहेच, किंवा दत्त महाराजांचं असेल तरी सुद्धा चालेल. दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज एकच आहे, ते काही वेगवेगळे नाही आहे. तर त्यांच्या दोघांपैकी एकाचं असलं ना आपल्या घरात अस्तित्व तरी सुद्धा चालतं, पण त्यांचं अस्तित्व आपल्या घरात असणं खूप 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 जास्त गरजेचं आहे. म्हणून तुम्ही त्यांचा फोटो किंवा मूर्ती नक्की आणा आणि त्यांच्यासमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि दिवा लावलेला असताना आणि दिवा शुद्ध गाईच्या तुपाचाच लावायचा आहे, तेलाचा दिवा लावायचा आणि एक दिवस तेवढा महाराजांसाठी खर्च करा आणि अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर पठणाला सुरुवात करायची. आता पठण करत असताना सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा, फक्त बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ही तुम्हाला सोडून द्यायची. या वेळेत तुम्ही अजिबात याचं पठण करायचं नाही, कारण ही वेळ आपल्या दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे आपल्याला या वेळेत पठण करायचं नाही आहे. बाकी तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. अगदी म्हणजे जर जॉब करणारे असणार, तुम्हाला इच्छा आहे करायची तर तुम्ही जॉबवरून आल्यावर करा. तुम्ही आठला येणार, नऊला येणार, रात्री अगदी म्हणजे बारा वाजेच्या आत, गुरुपौर्णिमा संपायच्या आधी म्हणजे बाराच्या आत जरी तुम्ही पठण केले याचं, म्हणजे तुम्ही दहाला जरी बसले पठण करायला, अकरापर्यंत तुमचं पठण होतंय, काहीच वेळ लागणार नाही. तर मागच्या वर्षी बऱ्याच जणांनी ही सेवा केली होती. मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही ही सेवा करत असताना जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल किंवा तुम्ही कुठलं तरी काम करताय, ते काम म्हणजे खूप प्रयत्न करताय पण ते काम होत नाही किंवा तुमच्यावर म्हणजे खूप दुःख संकट आले, तर ते दुःख संकट तुम्ही महाराजांना सांगा. म्हणजे तुम्ही जेव्हा पठण करायला बसणार तर तुम्ही वाटलं संकल्प करा. संकल्प कसा करायचा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेला आहे. महाराजांच्या समोर बसून संकल्प करा आणि महाराजांना सांगा, महाराज माझ्यावर असं असं संकट आहे, महाराज माझी अशी अशी इच्छा आहे, महाराज माझ्या बाबतीत ही ही गोष्ट घडत आहे, मी काय करू, मी खूप दुःखात आहे, मी खूप संकटात आहे, महाराज मला यातनं बाहेर काढा, मला शक्ती द्या महाराज, असं तुम्ही त्यांना सांगा आणि ही ही इच्छा माझी पूर्ण करा, या दुःखातून संकटातून मला बाहेर काढा नक्कीच. आणि त्यानंतर तुम्ही याचं पठण करायला सुरुवात करा. तुम्हाला महाराजांनी नाही बाहेर काढलं ना, तुम्ही मला सांगा. बघा, तुम्ही जे तुम्ही मागणार ना महाराज देणार आहे. फक्त निस्वार्थ भक्तीने म्हणजे मनापासून याचं पठण करा की मला महाराजांसाठी हा हे पठण करायचंच आहे, मला स्वामी चरित्राचा एक पाठ करायचा म्हणजे करायचाच आहे, हा ग्रंथ पठण करायचा आहे. फक्त मनात श्रद्धा ठेवून करा. मी सांगते म्हणून नाही की भावनाताईने सांगितलं म्हणून मी याचं पठण करणार आहे, तर नाही, तुमच्या मनाने करा. तुम्ही ठरवा की म्हणजे तुम्ही जर ठरवलं ना की म्हणजे मला या ग्रंथाचं पठण करायचंय तरच तुम्ही करा, मी सांगते म्हणून नाही. तुम्ही मनाने ठरवा मला महाराजांसाठी एवढं करायचं आहे, ही सेवा मला करायची, आणि मग त्यानंतर सेवा करा आणि बघा त्याचे दिव्य अनुभव तुम्हाला काय येतात. आणि आता राहता राहिला प्रश्न महिलांचा पिरियड्सचा. आता या दिवशी पिरियड्स आले, आता ते नॅचरल आहे, आपण काहीच करू शकत नाही. पिरियड्स आले तर सरळ तुम्ही मोबाईल किंवा टी व्हीवर याचं लावून द्या, म्हणजे हे एकवीस अध्याय त्यात आहेत, तुम्हाला मिळून जातील. तर एकवीस अध्याय तुम्ही स्वामी चरित्र सारामृत टाका आणि एकवीस अध्याय तुम्ही श्रवण करा, म्हणजे काहीतरी सेवा तुमच्यातून होऊन जाईल. पण पठणाला जास्तीत जास्त महत्व आहे. जेव्हा आपल्या मुखातनं ते शब्द बाहेर पडतात ना, तर त्याची जी ऊर्जा असते ना ती खूप जास्त प्रमाणात, म्हणजे ती ऊर्जा पूर्ण म्हणजे आपली जी वास्तू असते वास्तूमध्ये त्याची ऊर्जा ती पसरत असते. म्हणजे पठणाला इतकं महत्व दिलं गेलं आणि ती जी ऊर्जा असते ती आपल्यामध्ये सुद्धा येत असते, म्हणजे अध्यात्मात आपली प्रगती होत असते जास्तीत जास्त. म्हणून पठणाला महत्व दिलं गेलं. कुठलंही आपण पठण करतो ना तर त्यानंतर अध्यात्म आपलं जास्तीत जास्त वाढत असतं. म्हणजे अध्यात्म करायची म्हणजे सेवा, उपाय किंवा आपण ग्रंथ पठण करतो, पारायण करायची आपल्याला जास्तीत जास्त इच्छा होते. नाहीतर मग आपल्याला ना म्हणजे श्रवण करायची जर सवय लागली ना की म्हणजे आता माझ्याने होणार नाही, मग मी एक काम करते, टीव्हीवर लावून देते, मोबाईलवर लावून देते, श्रवण करत बसते, तर काय होईल, तुम्हाला ती सवय होईल. म्हणजे मग तुम्ही नेहमी श्रवण करत राहिले तर मग काय होईल की तुम्ही कधीच पठण करू शकणार नाही. मग पठणाला कधी महत्त्वच दिलं गेलं जाणार नाही. तर पठणाला महत्त्व दिलं गेलं पाहिजे, आपल्या हातून पठण व्हायलाच पाहिजे, तेव्हाच ती ऊर्जा आपल्यामध्ये आणि जास्तीत जास्त अध्यात्म करायची आपल्याला इच्छा होणार आहे. तर अध्यात्म करा आणि जे काही तुमच्याने होईल तेवढ्या सेवा करा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि एक प्रश्न आहे अजून एक मला सांगायचं आहे, म्हणजे आता समजा महिला असतील तर त्यांनी याचा एक ग्रंथ पठण केला, म्हणजे एकवीस अध्याय पठण केले, तर पुरुष असतील तुमचे मिस्टर, त्यांना करायचं असेल की मला करायचंय, तुम्ही सुद्धा करू शकता. म्हणजे महिलांनी केलं, पुरुषांनी केलं किंवा तुमचे मुलं आहेत त्यांनी केलं, म्हणजे कसं होणार आहे की तुम्ही एक पठण केलं म्हणजे एक पाठ तुमचा होणार आहे.
दुसऱ्याने केला दुसरा पाठ, किंवा तुमच्या घरात चार मेंबर आहेत, चार जणांनी एक एक पाठ केला तर मला सांगा दिवसात ना तुमचे चार पाठ झाले. आणि नाही काही शक्य झालं तर एकाने तरी पठण करा, कमीत कमी महिलांनी तरी करा. एक पाठ तुमच्या घरात याचा व्हायलाच पाहिजे. तुम्ही करून बघा, इतकी सुंदर सेवा आहे. मला बाकी दुसरं काहीच सांगायचं नाही, एवढंच सांगायचं की आपल्या महाराजांची ही प्रभावशाली आणि सगळ्यात आवडती सेवा आहे, तर सगळ्यांनी नक्की करा. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्रत्येक स्वामी भक्तांनी ही सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.